आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
भारतीय जनता पार्टीचे नेते श्रीधर ठोंबरे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज घेतला मागे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा चर्मकार महासंघाचे तडफदार नेतृत्व श्रीधर ठोंबरे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 146 व 148 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. या वार्डामधील केलेल्या विविध लोकभूमिक कामाच्या निमित्ताने जनतेचा भरघोस पाठिंबामुळे त्यांनी महापालिका निवडणुकीमध्ये लढण्याचा निर्णय घेतला होता. परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपने शिवसेनेसोबत युती झाली. पक्षाने घेतलेला निर्णय आणि विचारधारा तसेच देशाचे माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयीजी, स्वर्गीय प्रमोदजी महाजन व स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे या नेत्यांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या महाराष्ट्राच्या विकासाचा निर्णय यासोबत काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी हा उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले. आयुष्यातील भाजपाच्या विस्तारासाठी माझे काम आयुष्यभर चालूच राहणार आहे, असेही ते यावेळेस म्हणाले.
निवडणुका लागलेल्या आहेत आणि 146, 148 मध्ये आपण फॉर्म भरला होता. आपण फॉर्म वापस घेतला आहे अशी चर्चा आहे. काय नेमका विषय काय?
मी मुंबई महापालिकेच्या विभागातून 146 वॉर्ड व 148 वॉर्डमध्ये लढण्याचा मी विचार होता आणि मी भारतीय जनता पार्टी भाजपा युतीतून 146 वॉर्डमधून लढण्यासाठी पूर्ण तयारी केलेली होती. आणि त्या वॉर्डमध्ये ज्या अनेक समस्या आहेत, त्या शहराच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, नागरिकांना पाणी भेटत नाही, काय नाही आहे, अनेक झोपडपट्टीच्या समस्या असल्यामुळे मला तो प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं मी वॉर्ड क्रमांक 148 आणि या ठिकाणी फॉर्म भरला होता. परंतु भारतीय जनता पार्टीने मला सांगितलं होतं की या वॉर्डमध्ये तयारी करा. अचानकच त्यांनी निर्णय असा घेतला की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेवर युती केली आणि युती केल्यामुळे हा वॉर्ड हा शिंदे गटाला म्हणजे शिंदे सेनेला गेले असल्यामुळे तो वॉर्ड मी गेल्यामुळे मी फॉर्म वापस घेतलेला आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत, स्वर्गीय देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी तसेच देशाचे भाजपचे नेते स्वर्गीय प्रमोद महाजनजी व गोपीनाथ मुंडेजी हे विचार आत्मसात करून मी भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या मार्गदर्शनाखाली काम करीत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे विचार हे तळागाळात पोहोचण्यासाठीच मी निष्ठा दाखवण्यासाठी मी फॉर्म वापस घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मी दलित गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्याचा माझा मनोदय आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नेते बबनरावजी घोलप यांनी सुद्धा मला सांगितले की आपण भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामधून महाराष्ट्राचा विकास करायचा आहे व चर्मकार बांधवाच्या ज्या समस्या सोडवायच्या आहेत त्या दृष्टीने आपल्याला फॉर्म घेणं वापस जरुरीच आहे. त्या दृष्टीने मी फॉर्म घेतलेला आहे. निष्ठा एकच आहे भारतीय जनता पार्टीची, महाराष्ट्रामध्ये तसेच मुंबई महापालिकेमध्ये कमळ फुलावा आणि महाराष्ट्रामध्ये भगवा झेंडा फडकावा, हीच माझी इच्छा आहे.